आणि क्रिस्टल क्लिअर वॉटर, एकदम क्लिअर वॉटर, पूर्ण तळ दिसतोय आणि स्वच्छ. ह्या वाटेत ना आम्हाला खाली गणपती न्यायचे सर्वांना. हे फुरसा सर्वात विषारी, विषारी म्हणजे सर्वात चार जे विषारी आहेत त्याच्यामध्ये हे एक येतात. बघा कसली घाटी आहे ती, याच्यावरनं गणपती घेऊन यायचे आता संध्याकाळी. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं पुन्हा एकदा माझ्या kokani_umya YouTube चॅनलमध्ये स्वागत करतोय. काल रात्री आमच्या गणपतीची शेवटची रात्र होती. फुल कार्यक्रम वगैरे व्यवस्थित एकदम झाला. आणि आत्ता आम्ही चाललो आहे पाणवठ्याला. आमचे जे गणपती आम्ही घेऊन जातो ती जी वाट आहे ती वाट बेण्याला चाललो आहे, म्हणजे वाट साफ करायला चाललो आहे. गवत वगैरे खूप वाढलं आहे त्या वाटेवर आणि झाडाच्या फांद्या वगैरे आल्यात मध्ये. बघा मशीन घेऊन चाललो आहे, ही ग्रास कटरची मशीन आहे. हे गवत जे जास्त वाढलं आहे तुम्हाला खाली दिसतंय, हे गवत साफ करायला लागेल तेव्हा कुठं आपल्याला पायवाट व्यवस्थित दिसेल. त्यामुळे हे गवत मारायला चाललो आहे आम्ही ही मशीन घेऊन. आणि बाकी हे बघा माझ्या पाठीच्या इथे तुम्हाला हा कोयता दिसत असेल, कोयता वगैरे, हा कोयता आणि आकडी आणि कोयता घेऊन चाललो आहे आम्ही. आता पुढच्या घरात प्रत्येक घरातनं दोघं दोघं जण आम्ही चाललो आहे. आमच्या घरातून आम्ही दोघं आहे, पुढच्या मागल्यांच्या घरातून दोघं आणि मोरल्यांच्या घरातून दोघं, असे आम्ही 5-6 जणं चाललो आहे आता वाट बेण्याला. तुम्हाला दाखवतो वाटेची कंडिशन काय आहे ती. आणि गणपती नेणं म्हणजे खूप कठीण काम आहे. तुम्ही बाकी कुठलं पण वजन आडतीड कसंही मारून तुम्ही वजन ते नेऊ शकता, पण गणपती आणि लहान मूल हे जे असतं हे वजन नसलं तरी खूप सांभाळून आणि खूप जपून घेऊन जावं लागतं. आणि आमचे गणपती मातीचे असल्यामुळे ना खूपच वजन आहेत. आणि हे पावसाने बघा, पावसाने संपूर्ण वाट लावून टाकले, सगळं एकदम वाट पूर्ण आहे ना गुळगुळीत करून टाकली आहे. त्यामुळे घेऊन जाताना गणपती खूप काळजीपूर्वक आणि सावकाश घेऊन जायला लागतं. त्यासाठी वाटसुद्धा व्यवस्थित करायला लागेल. इथूनच जाऊया का रे गवत मारत मध्ये? हा मग येताना मारू तिकडं, कारण थोडंसं मला वाटतं माझ्या मते ना हे इथलं पण मारावं लागेल. आधी ह्या घरात जातो, ह्या घरात बघूया, त्यांना घेऊया आणि जाऊया पुढे हळूहळू. आमचे गणपती आहेत ना हे तसे तिथून जातात, यांच्या घराच्या इथून बाहेर पडून तिथं जातात आणि तिकडे ज्यांचे तिथे येतात. आणि तिन्ही गणपती त्या उताराच्या इथं एकत्र मिळतात. काही पुढे जातात मागे जातात, पण त्या एकाच वाटेने नंतर पुढे जॉईंट होतात. ओरड रे ओरड ओरड ओरड. कुत्रा बघा मुंबईवरून आणलेला आहे स्पेशल गाडी करून.
हो चला काका. अहो, यांचा गणपती हा असा इथून येतो, आमचा त्या बाजूनी त्या बाजूनी तसा येणार आणि तिकडच्यांचा तिकडून तसा येणार आणि पुढे जाऊन एकत्र ते गणपती मिळणार, एकत्र एकाच वाट्याला जॉईंट होणार. आणि वाट बेनून झाली, आता वाजले 8:15. वाट हा कुठं? हा, हे बघा, हे फुरसा सर्वात विषारी, विषारी म्हणजे सर्वात चार जे विषारी आहेत त्याच्यामध्ये हे एक येतं, छोटंसं असतं पण भयंकर विष असतं याला. हे बघा, हे मारलं आणि कोणी मारलंय कोणीतरी, याच्यात चेचूनच टाकलाय साप. हे असे रात्रीचे ना आणि ह्या गवता बिवतात असे जनावरं आणि सर्वात भीतीदायक हीच असतात. ते भुताखेतांचं काय नाही, पण ह्यांचीच लय भीती वाटते, कारण दिसत नाही आणि चावलं की मग काय खरं नाही, मग लवकर जर उपचार नाही भेटला तर. आता आम्ही वाट बेनून झाली ना की मग डायरेक्ट पाणवठ्यात जाणार, कारण की आल्यापासून इकडं तिकडंच दिवस जातोय. पाणवठ्यात आम्हाला जायलाच भेटलं नाही. आज व्हाळ्यात जाणार आम्ही पाणवठ्यात आणि मस्त पोहणार. आज आत्ता पोहणार, परत नंतर संध्याकाळी विसर्जनाला जेव्हा येऊ तेव्हासुद्धा पाण्यात जाणार गणपती विसर्जन करताना. आणि पावसामुळे पाणी पण भरलं असेल व्यवस्थित. हां, आता हे मी ना थोडं थोडं टाळे मारत नेतो, कारण कॅमेरा आणि काम दोन्ही एकत्र पॉसिबल होणार नाही. जेवढं होईल शक्य तेवढं आपण करूया. हे बघा, ही अशी वाट आहे, मध्ये मध्ये थोडे ही अशी ह्या वाटेने, हे बघा, ही पायवाट जी गेली आहे या पायवाटेने आम्ही तसं तिकडनं येतो आणि गुळगुळीत पूर्ण झालं हे कातळ. हे बघा, आवाज तुम्हाला तेवढा येणार नाही, मशीनचा आवाज जास्त येईल. मी हे बघा माईकचं हे अडॅप्टर आहे पण ते कनेक्ट होत नाही, त्याच्यामुळे थोडंसं आधी हे असं तुम्हाला दाखवतो वाट कशी आहे ती. हे बघा, हे अशा प्रकारे हे सगळं गवत बघा कसं वाढलं आणि हे जे टाळ आलेले आहेत हे टाळ सगळे मारायचे आहेत, कारण जेणेकरून ते गणपतीच्या मूर्तीला लागता नाही. मी तुम्हाला पुढे वाटची कंडिशन दाखवतो वाटेची. थांब बाप्पा 2 मिनटं. हे बघा, हे असं फिरतं, 2 मिनटं थांब. हे जर लागलं ना, हे बघा वाट बघा, हे बघा सगळे एकदम ना अडचण तोंडावर आली. हे सगळं हे करायला लागेल, साफ करावं लागेल, काटे वगैरे मध्ये असतील ते काढावे लागेल, कारण की बिना चप्पलचे आपण गणपती आणतो ना तर पायामध्ये ते घुसू शकतात किंवा लागू शकतात. बघा किती अडचण झाली आहे. ह्या वाटेने आम्हाला गणपती घेऊन जायचं आहे. बघा गवत, हे सब आमचा गणपती ह्या वाटेने येणार, त्यामुळे ही पूर्ण तिथपर्यंत ही आम्हालाच क्लिअर करावी लागणार आहे. पुढे दाखवतो तुम्हाला, हा पूर्ण ह्या साईडने इथपर्यंत आमचा गणपती येणार, आमचा एक गणपती. आणि हा इथली ही जी वाट आहे हे बघा, इथून आता ज्यांच्या घरी गेलेलो आम्ही तिथून त्यांचा येणार आणि पलीकडच्या त्यांच्या समोर त्यांचा. हे बघा ह्या दोन वाटा आहेत, ह्या साईडनी आमचे एक दोन गणपती येतात आणि ह्या साईडनी उरलेले 3 गणपती येतात. ह्या दोन वाटेला इथं आले की इथे गणपती एकत्र मिळतात. ह्या संपूर्ण वाट आहेत ना ही साफ करावी लागेल. हे पण बघा गणपतीची हाईट असते, हे गणपतीच्या मूर्तीला लागू शकतात फांद्या, त्यामुळे ह्या सुद्धा कट कराव्या लागतील.
आणि पूर्ण खाली मी वाट बघा कशी आहे घाटी. ह्या घाटीतनं एकदम सांभाळून जावं लागणार, कारण गणपती डोक्यावर घेतला की आपल्याला हलायला भेटत नाही, हात काढायला भेटत नाही किंवा मानेने नीट खाली पण बघता नाही. बघा या पायऱ्या आहेत, पण या बघा काय दिसतंय का, कसलं गवत वाढलं हे. पुढे पुढे गेलात ना तर एकदम असा स्लोप आहे आणि एकदम असं घसरंडी आहे, गुळगुळीत आहे आणि खूप गवत वाढलेलं आहे. हे संपूर्ण गवत काढून ही वाट व्यवस्थित करावी लागेल, जेणेकरून गणपती हातात न घेतले तर दोन माणसं व्यवस्थित चालू शकतात. अशा पद्धतीने ही वाट पूर्ण आम्हाला बेनावी लागणार आहे. परत दसऱ्याला सुद्धा आम्हाला रात्रीचं ह्या वाटेने जावं लागतं, कारण की पलीकडे आमची एक वाडी आहे, त्यामुळे दसऱ्याला पण ह्या वाटेने आम्हाला रात्री सर्वांना जावं लागतं. म्हणून आता आम्ही साफ केलं ना तर असं व्यवस्थित आम्हाला साफ करायला लागेल की जेणेकरून दसऱ्याला परत आम्हाला साफ करायची गरज पडणार नाही. त्यामुळे आताच काय आहे ते साफ करावं लागेल आम्हाला. तर आता मी काम करून घेतो थोडं थोडं, कारण हे बरंच बेनावं लागणार. इथपर्यंत हे प्रत्येकाला वैयक्तिक वैयक्तिक करावं लागणार. आमच्या इथं थोडंसं जरा जास्त आहे आणि त्याच्यानंतर पुढे मग सगळं सर्वजण आम्ही एकत्र मिळून करणार. तर माईक लावून बघतो, कारण माईक होत नाही, अटॅच कनेक्ट होत नाही, कांट रिस्पॉन्ड दाखवते. पाऊस पण भरलाय बघा वरती. आज काय पावसाचं पण खरं वाटत नाही. पप्प्या आमचा तोपर्यंत फुल तयार होऊन मशीन मारतोय. गावचे लहान पोरं पण बघा कशात कमी नाही सगळ्या गोष्टीमध्ये. आता हे डाळे मला मारावे लागतील कोयत्यानी, तो तोपर्यंत गवतानी साफ करून घेईल. हे बघा. थांबे, मला जाऊ दे, मला पुढून तिकडून हे करत यायला लागेल. तू व्यवस्थित घे, काटे बिटे असतील ना ते जरा साईडला करून घे. बघा आता बघा कशी क्लिअर झाली ही वाट, खालची वाट क्लिअर झाली. फक्त आता मला हे काटे बिटे आहेत ना ते साईडला करायला लागतील. हे फांद्या बिंद्या जरा हे करून घेतो मी आता. याला पाऊस पण आला बघा, आत्ताच बोललो भरलाय म्हणून आणि पाऊस आला परत त्याच्यात. भिजायला काय नाही, मोबाईल भिजेल परत, परत संध्याकाळी रात्री परत भिजायचंच आहे आम्हाला. हे आता वाटेचं लवकर करून येऊन परत दुपारच्या आरत्या करायच्या आहेत शेवटच्या. पाऊस पण आला, मोबाईल भिजायची भीती, बाकी काय नाही. वॉटरप्रूफ असता तर टेन्शनच नव्हता. मी आता इथे पावसामुळे झाडाच्या या आडोशाला थांबलोय जरा. पप्प्या भिजू नको हा. इथे थांबलोय, आता बाकीचे पण येत आहेत, मग तोपर्यंत बघतो होतील तेवढे डाळे मारत जातो. गणपती जाण्यापुरता वाट व्यवस्थित व्हायला पाहिजे हाईटनुसार. तर बघा तिथे पण कोणतरी आले, करून घेतो आता. हे आमचे मशीन चालक. हे ना सर्व डाळे आम्हाला हे बघा, हे सर्व असं काढून ना साईडला टाकावं लागतं, जेणेकरून गणपतीला अडचण येणार नाही. वाट अशी क्लिअर करावी लागते आम्हाला.
ब्रेसलेट माझा होतोय पुढे. वर हाईट बघून हे करावं लागेल. गणपतीला मूर्तीला काय लागू शकतं काय नाही ते बघावं लागेल. कारण मूर्ती नेताना काय त्याला टच झालं नाही पाहिजे, नाही तर मातीची मूर्ती असल्यामुळे थोडा इजा होऊ शकते, काहीतरी मूर्तीला लागू शकतं. हे वर्षातनं एकदाच आम्ही दरवर्षी करतो गणपतीमध्ये. पहिला कसं होतं, इथून म्हणजे वाडीत प्रत्येकाची गुरंढोरं जास्त होती, त्या कारणाने इथं गुरं चरायची, बैल गाय वगैरे हे चरा, प्रत्येक म्हणजे गावाची पूर्ण गुरं असायची, ती चरायची. त्यामुळे एवढं गवत किंवा रान वाढत नसं. आणि लोकांची ये जा असायची ना, तर जाता येता माणसं आकडी कोयती घेऊनच जायची. मग ते मध्ये मध्ये ह्या आलेल्या फांद्या ज्या आहेत ना त्या तोडत न्यायचे. जनावर पाळत नाही गुरं वगैरे, त्यामुळे या वाटेवर जास्त येणं जाणं कुणाचं होत नाही. म्हणून आता हे वर्षातनं एकदा आम्हाला गणपती नेण्यासाठी करावं लागतं. आता पहिला पलीकडच्या वाडीत आणि या आमच्या वाडीत त्यांचं इकडं आणि आमचं तिकडं कंटिन्यू येणं जाणं व्हायचं, म्हणून हे वाट बेनी असायची त्यावेळी. हे बघा किती गचकाट आहे ते. हे सगळं क्लिअर करावं लागेल. प्रत्येकाच्या घरातनं येतात माणसं. हे गणपती पूर्णच काढावं लागणार आहे. आणि हे इकडं असं दाबायला हवं मधनं, नंतर जाता येताना पण बघायला हवं. हे इथून मुळातनं काढावं लागेल. हे इथं चेपून ठेवतो, नंतर सुकून जाईल ते. हा बघा, जोरदारच पाऊस होतोय कंटिन्यू. मगाशी वाट कशी होती बघा, आणि आता मी इकडची क्लिअर केली गणपती जाण्यापर्यंत. खालचं थोडं साफ करायला पाहिजे. जोरातच पाऊस, भिजून गेलो मी पूर्ण. मोबाईल भिजेल याची भीती वाटते, बाकी काही नाही. हे बघा वाट बघा आता कसली केवढी मोठी केली क्लिअर, पूर्ण झाडकाट मारून. हे हाताला काटे वगैरे पण लागतात हाताला. आता इकडं थोडी राहिली आहे. हे बघा सर्वजण आलेले आहेत आणि लय अडचण होती. आता थोडी थोडी बेनली आहे, अजून वरतीच आहे आम्ही, अजून पानवडीच्या घाटीला गेलोच नाही. मशीन आमची बंद पडली, मशीनचा काहीतरी पिस्टनचा इश्यू झाला, चालू नव्हती त्याच्यामुळे. आता मशीन दुसरी आणायला गेला आहे. आता मशीनशिवाय आमचं पुढचं काम होणारच नाही. आणि पुढे पूर्ण गवतच मारायचं आहे, फक्त काटे सांभाळावे लागतील खाली पडलेले. पप्प्या गेलाय ना आमचा, करतो लावतो फोन.
इथपर्यंत तर पूर्ण झालं ना सर्व. इथं लागणार नाहीत ना काका गणपती? तुमची वाट पण झाली ना? दोन्ही वाटा झाल्या आता, पुढचंच राहिलंय. मित्रांनो, मशीन काय आमची अजून आलेली नाही. एक मशीन आमची आणलेली आम्ही, ती बंद पडली. दुसरा एक जण आणतोय मशीन, तोपर्यंत आम्ही सर्व वाट बघतो. कारण काय करणार, जोपर्यंत हे गवत लेवल होत नाही तोपर्यंत कळणार नाही आम्हाला की साईडला कुठे कुठे बेनायचं आहे ते. हे बघा गवत बघा किती वाढलं आहे आणि हे गुळगुळीतसुद्धा झालेलं आहे. हे बघा पुढे तर एकदम म्हणजे एकदम स्लो. बाकी इथे तसं काय बेनायचं काम नाही. बघा हे साईडने पूर्ण तसं चकाचक ओपन आहे. फक्त काय आहे हे गवतच मारायचं. गवत मारलं ना की तेवढं क्लिअर होऊन जाईल. ह्या वाटेतनं आम्हाला खाली गणपती न्यायचे आहेत सर्वांना. हे इथं बाकी रान तसं वाढलेलं नाही काहीच, फक्त गवताचंच मेन काम इथे आहे मशीनचं. मशीन चालू केलं की एक अर्धा तासामध्ये हे सगळं क्लिअर होऊन जाईल सपासप. ही पूर्ण गुराढोरांना चरणाची चार आहे ही पूर्ण, जे जी त्यांना आवडते ती. पण इथं आता अशी गुरं येत नाहीत. पहिला कंटिन्यू इथून गुरं पलीकडं त्या पुलावरनं पलीकडच्या वाडीत जायची गुरं, पण आता तो पूल धोकादायक झाल्यामुळे कोणाचीच गुरं इथून येत नाही. गुरं काय माणसंसुद्धा इथून येत नाहीत. त्याच्यामुळे ही ह्या वाटेची कंडिशन अशी आहे. आम्ही पण कधी फक्त गणपती आणि दसरा या दोन्हीच वेळी ह्या वाटेतनं जातो. पुढे थोडंसं गचकाट आहे, हे थोडंसं हे तिथंच तोडून तिथंच चेपावं लागणार आहे, दाबावं लागणार आहे. बघा पुढे वाट बघा कशी झाली आहे ती. खाली तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल, खळखळ. बाकी जास्त इथं काय बेनायचं नाही, फक्त सणासण मशीन मारत न्यायची आणि साईडला फक्त कापून थोडं तोडून चेपायचं आहे बस. बाकी हे मेन गवतच आहे. आता हे साफ केलं ना की नंतर पाणीवड्यातनं आम्ही बाहेर येताना तुम्हाला मी दाखवेन किती क्लिअर होतं, कसं होतं ते वाट. आता ही बघण्यालायक पण वाट नाही, नंतर बघा जेव्हा आम्ही पूर्ण हे बेनू तेव्हा.
पाना नाही ना.
इथं आमचे शर्तीचे प्रयत्न चालू आहेत आता मशीन चालू करायला. दोन मशीन फेल झाले, ही तिसरी मशीन.
हो तुमचा
सगळं मशीनचंच काम आहे.
माझं गॅरेज आज बंद ठेवलंय मी. गॅरेज
गॅरेज बंद केला.
पावसामुळे ना कॅमेऱ्यावर थोडं धुकं जमलंय, मॉइश्चर जमलंय, त्याच्यामुळे क्लिअरिटी ब्लर झाली जरा.
आज गॅरेज बंद, उद्या सगळं चालू नाही.
मशीन पाहिजे, मशीनशिवाय नाही होणार आहे आता पुढे. तर आता फायनली मशीन झाली आहे चालू, बरेच शर्तीचे प्रयत्न करून. मोबाईलचा कॅमेरा पाऊस पडला ना, भिजला ना थोडा, ते पाणी थोडंसं हे झालं. आता वाट बघा, मशीन मारल्याबरोबर वाट बघा किती क्लिअर झाली आणि केवढी मोठी झाली ती. पूर्ण काम मशीनचंच आहे. हे बघा,
थंड वारा दे. एसी.
हे अशीच क्लिअर करत नाही लागणार. फक्त काटे आहेत ना, काटे आणि हे हे मधलं फक्त उचला, कारण हे गवत आम्ही साफ करणार नाही, हे असंच ठेवणार, कारण जेणेकरून ह्याच्यावर पाय टिकून राहतील. नाहीतर नुसतं आम्ही हे पूर्ण गवत पण जर साफ केलं ना तर या कातळाच्या ह्याच्यावरून ना पाय घसरणार, बुळबुळीत होणार ते आणि पाय घसरून जाणार. आता मशीननी एक अर्धा तासात होऊन जाईल संपूर्ण. प्रत्येक घरातले एक दोन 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 माणसं आहेतच. हे दरवर्षीच आहे आमचं. ह्या दोन वाटा तर क्लिअर झाल्या आहेत आता. आता तुम्हाला ह्या पायऱ्या दिसायला लागल्या असतील, काट्या आहेत ना मधी. हे बघा आता वाट बघा किती रुंद झाली वाट. इथून गणपती नेताना पाय एवढे भरतात ना पाय, की खतरनाक पाय भरतात एकदम. हे बघा वाट ही क्लिअर आता होत चाललेली आहे. हे बघा आता जरा मोबाईल क्लिअर झाला. आणि हे इथे आम्ही गणपती बसवतो आणि ह्या वाळेत इथे आम्ही गणपती विसर्जन करतो. आता बऱ्यापैकी आमचं इथं खालचं झालं आहे साफ करून. पूर्ण इथं गचकाट होतं एकदम, म्हणजे एकदम असे वेली बिली आलेल्या होत्या जाड अशा, ते आता आम्ही साफ केलेलं आहे पूर्ण कट करून. हे लोक कुठपर्यंत आलेत बघूया. आता वाट बघा किती बेनी झाली वाट, म्हणजे किती साफ झाली. आता कोणीही माणूस आरामशीर जाऊ शकतो. हे बघा झरा आमचा, पाणवठ्याची व्हाळ, गावाला ओहोळ व्हाळ पाणवठा असं म्हणतात. पहिला इथून वरती घरापर्यंत पाणी घेऊन जायचे सर्व. इकडचं पण आम्ही मारलं, तर बाकी ते येत आहेत वरून मारत मारत. बघा इथपर्यंत आलेत ते सगळे. हे बघ इथे. झालं खाली क्लिअर, खाली झालं क्लिअर. ते एवढंच राहिलेलं आहे थोडं फक्त. हे बघा क्लिअर झालं. आता आम्ही त्या बॅनरमध्ये पाणी भरून ते गणपतीचं हे साफ करून घेतो. गणपती बसवायचा आहे तो चौथरा, तो आम्ही साफ करून घेतो. हे वरचा हा पुरा डाळा मारून टाक. ह्याच्यात आता पाणी भरून ना ते जरा आम्ही साफ करून घेतो. आता एक गणपती विसर्जन झाला आहे वाडीतला 1.5 दिवसाचा, आता बाकी अजून होणार आहेत ना, प्लास्टरचा असणार तो. बघा इथे आम्ही हे पण मधलं मारायला पाहिजे रे, हे इकडचं तो पूर्ण मारून टाकतो अथर्व.
कुठे गेले?
काय
तिकडे गेले.
झालं आता आमचा साप. आता ते ह्याच्याने करायला लागेल काहीतरी, एक काटूक घेऊन पाणी हे करायला लागेल, त्याच्यावर मारायला लागेल.
नीट नीट जरा. आणि डायरेक्ट वरून होता तिथून वत वत अजून 2-3 वेळा सोड, वर वर जाऊ दे, वरून सोड डायरेक्ट प्रेशर. एक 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 सोडून दे, एक सोडून दे. मी आला मेल्यानो. एक साईड सोडली असती ना तिकडची, फटकन आला असता प्रेशरने पाणी. बघा झालंय आमचं. त्या तिकडच्या वाडीतनं 2 गणपती येणार आहेत ह्या पुलावरनं. पूल पण झालाय डॅमेज. आणि बाकी आमचे 5 गणपती इकडनं या वाटेने, आणि ते एकत्र बसणार सर्व. किती पाणी आहे तिथे? आहे ना एवढं छाती एवढं आहे का गणपती तो अजून तिथे? तू नाही पोहणार सर्व जाणार आहे ना इन्या? पुढे तिकडे एक पुरुष आहे तिकडे खोल आहे तिथे, तिथे जास्त आहे. तिथे आम्ही गेलो ना मागच्या टायमाला.
हा.
मस्त वाटतं रे. हे गावचं निसर्गरम्य वातावरण आणि क्रिस्टल क्लिअर वॉटर, एकदम क्लिअर वॉटर, पूर्ण तळ दिसतोय आणि स्वच्छ आणि निर्मळ असं शुद्ध पाणी. हेच गावचं सुशेगात जीवन. आयला मुंबईला कुठे भेटतंय का असं जरा स्विमिंग पूल, क्लोरीनचं पाणी, क्लोरीन प्लस युरिन त्याच्यात.
एवढं खोल जास्त कुठं आला?
इथे आहे मुलं. ह्याच्यासाठी आम्ही गावी येत असतो सारखे
हे सुख बघण्यासाठी
आणि हे जीवन आणि हे सुख अनुभवण्यासाठी. आता संध्याकाळी गणपती विसर्जन करताना सर्व माणसं इथे येतील. इथून आम्ही गणपती या बाजूला इथे एका साईडला लावतो.
इथं मला गुडघा टेकला तू, ए गुडघा टेकला तू.
एकदम प्रॉपर विसर्जन गणपतीचं आम्ही करतो. म्हणजे सोडत नाही, फेकत नाही, टाकत नाही, गणपती व्यवस्थित लावून ठेवतो आम्ही. तुम्हाला पाहिजे मी दाखवतो एक गणपती कसा लावलाय तो. हे बघा
हबीबी कम टू पाणी.
गणपती बघा. माझा मोबाईल वॉटरप्रूफ नाही, नाही तर मी टाकून दाखवला असता. ह्या एका गणपतीचं विसर्जन केलेलं आहे, पण बघा कसा व्यवस्थित लावून ठेवला आहे. आज संध्याकाळी सुद्धा काहीतरी 7 गणपती अजून बाकी आहेत. व्यवस्थित लाईनशीर आम्ही गणपती इथे लावणार, व्यवस्थित टाकणार नाही काय नाही. थांब ना, मोबाईल ठेवून दे आता जरा.
आता पोहायला मजा येते. आम्ही इथे पोहतोय, पोहण्याचा आनंद घेतोय मनसोक्त. परत घरी जायचंय, बाकीची तयारी करायची आहे. सगळे उन्हाळ करत उन्हाळगिरी करत मजा करतायत, पोहतायत. पण आता मी मोबाईल ठेवतो, नंतर जाताना तुम्हाला दाखवेन वाट कशी साफ झाली आहे ती. चला, पोरं मनसोक्त आनंद घेत आहेत. जेव्हा सगळे वर्षात ना एकदा गणपती किंवा दसरा याच टायमात सगळे एकत्र जमतात आणि मजा करतात, इतर वेळी कोण नसतं. दहीहंडी लावतात, दहीहंडी. तर आता झालं आमचं मजा करून, पाण्यात डुबक्या मारून आता जातो आम्ही घरी. परत जाऊन आरती वगैरे करायची आहे दुपारची आणि मग निघायचं. एक 3 6 4 वाजेपर्यंत गणपती बाहेर काढायचे, परत इथेच यायचंय. आता बघा किती मस्त क्लिअर झाले. हे हत्ती आहे, त्यावेळेस का घाटी हे चिऱ्याचं काम करताना बनवलेला. फक्त हे खाली काटे बघा रे, येता जाता जरा काटे जरा साईड करायला पाहिजे. झाली ना आता क्लिअर पूर्ण?
हो हो.
इथूनच वाट लागते रे उतरताना. ह्या उताराला पाय जातात मेलानो भरून एकदम साफ.
लय हे ना.
काटे फक्त मधले काढा. बघा मगाशी कसलं गचकाट होतं एकदम, आणि आता पूर्ण व्यवस्थित झालेली आहे, वाट बनवलेली आहे पूर्ण बेनून. हे दरवर्षीचंच आहे. परत पुढच्या वर्षी येणार आहे पावसाळा चालू झाला की. तर आता आमची हे काम झालेलं आहे बेनावळचं. आता जातो आम्ही घरी, मोबाईल लावतो चार्जिंगला, परत आरती वगैरे करायची आहे. या व्हिडिओचा तुमच्या इथे निरोप घेतो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा कसली घाटी आहे ती, याच्यावरनं गणपती घेऊन यायचे आता संध्याकाळी. Bye bye.